सर्वांना जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजचा आपण व्हिडिओ आपला हा महाडीबीटी पोर्टलच्या संदर्भामध्ये होणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी आपण महाडीबीटी पोर्टलवरती या ठिकाणी आपलं निवड झालेली असेल, तर ज्यांची कोणाची निवड या ठिकाणी विविध घटकासाठी झालेली असेल, त्यांना त्यांच्या मोबाईलवरती मेसेज आलेले असतील, तर त्यांच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी महाडीबीटीवरती आजपर्यंत डॉक्युमेंट अपलोड करायचं ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं नव्हतं. परंतु काल संध्याकाळी या ठिकाणी महाडीबीटीवरती डॉक्युमेंट अपलोड करायचं ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी आपला कोणत्या पण योजनेसाठी जर आपली निवड झालेली असेल, तर या ठिकाणी आपल्याला सात बारा असेल, आपलं आट असेल, आपलं बँकेचं पासबुक असेल आणि आपलं आधार कार्ड असेल, अशा चार गोष्टी या ठिकाणी शेतकरी बांधवांना आपल्या महाडीबीटीवरती अपलोड कराव्या लागतात. त्यानंतर आपल्याला पूर्वसंमती येते. पूर्वसंमती आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही आपले अवजारे जे कुठले तुम्हाला लागले असतील ते तुम्ही खरेदी करण्यासाठी पात्र असाल. त्यासाठी आपल्याला सात दिवसाची मुदत दिलेली असते या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी. आणि ते त्याच्यानंतर या ठिकाणी आजपासून काल संध्याकाळपर्यंत या ठिकाणी ऑप्शन नव्हतं, परंतु आता या ठिकाणी ऑप्शन उपलब्ध झालेलं आहे डॉक्युमेंटचं. तर तिथून तुम्ही या ठिकाणी जे तुमची लॉटरी लागलेली असेल, लॉटरी तर आता सॉरी बंदच झालेली आहे. जो अगोदर अर्ज करेल त्याला या ठिकाणी प्रथम प्राधान्य देईल. या तत्वावर, या अटी शर्तीवरती या ठिकाणी शासन आता या ठिकाणी महाडीबीटीवरती जे काही योजना असेल ती योजना या ठिकाणी सोडणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना आपल्याला जी गरज आहे ती गरज अगोदर या ठिकाणी अर्ज भरून घ्या आणि जे आपल्याला नंतर लागणार आहे ते नंतरला या ठिकाणी ऑप्शनमध्ये टाकून द्या. अशी या ठिकाणी आता हे चालू झालेलं आहे मित्रांनो. तर सध्या डॉक्युमेंट अपलोड करायचं ऑप्शन हे ठिकाणी बरेच शेतकऱ्यांना हे विचारत होते की या ठिकाणी आपल्याला ऑप्शन येत नाही येत नाही. तर काल संध्याकाळपासून या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. तिथून तुमच्या या ठिकाणी मी सांगितल्यासारखं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, सात बारा आणि आठ हे चार डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करण्यासाठी आपल्याला लागतात. तर आपलं टॅब उपलब्ध झालेला आहे, त्या टॅबवरती तुम्ही जाऊन या ठिकाणी आपले डॉक्युमेंट या ठिकाणी सबमिट करू शकता. धन्यवाद. आणि आपल्या जर यूट्यूब चॅनल जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.